आपण सर्वजण चाळीसाव्या या ठिकाणी गाळ हंगामासाठी जमलेलो आहोत चाळीसावा हंगाम होत असताना निश्चितपणाने या विभागाचे खासदार अमोलजी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याचबरोबर या तालुक्याचे आमदार शरदजी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आमदार खासदार त्याचप्रमाणे बाजार समितीचे सभापती संजय रावजी सगळेच उपस्थितांमध्ये माझ्या जिल्हा परिषदेचे आजी माजी सर्व सदस्य डायरेक्टर बॉडीमध्ये आजही माझे असणारे डायरेक्टर बोर्ड सगळं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या संवेद शेतकऱ्यांचा कारखाना म्हणतो आपण आणि त्या शेतकऱ्यांच्या संवेद आज हा का का होत असणारा गळीत हंगाम शुभम शुभ आणि शुभ शुभ आणि शुभ जावा असं प्रत्येकाच्या तोंडात आहे आणि आमचा सुवास सारखं जीव करतो सारखा जीव करतोय आहे आणि खरोखरच आपल्या सर्वांची ही भावना असली पाहिजे या ठिकाणी आमच्या सर्व ताया या ठिकाणी उपस्थित आहेत निरंतर या सुविधाताई सुमित्रा बहिणी म्हणजे आमच्यासाठी आदर आहे आणि खरोखरच डोंकताई पण ज्यांनी माझ्यासोबत काम केलं सगळ्याच भगिनी काय होतं की महिला येतात महिलांना संधी कमी मिळते आणि त्यांच्या मनात देखील भावना असतात कारण घरात शेती वाहणारे कोण असेल तर ते आमच्या महिला असतात आलेल्या कामगारांना बघणं त्यांचं ठाण पाण सकाळपासून उठल्यापासून रात्रीपर्यंत घराबरोबर त्या सांभाळत असतात त्याचबरोबर मीडिया हा आपला दुवा आहे मीडियाने ठरवलं तर सगळं चांगलं करू शकतो आणिच वाईटातून वाईट मार्ग काढण्या काढताना साथ देऊ शकतात अशी ताकद त्यांच्यामध्ये आहे आणि म्हणून सत्यशेष भाऊनी सांगितलं या ठिकाणी बोलणारे खूप वक्ते आहेत प्रत्येकजण ताकदीने बोलू आमचा अण्णा बोलू शकतो गणेश बोल सगळे बोलू शकतात संतोषजना बोलू शकतात कारण आमच्याकडे त्या कोणाला अडचण आली की ते येतात अशोक बरोबर पण मी बोलली या ठिकाणी तुम्ही म्हणालात माऊली की या ठिकाणी ट्रिपल वरती इंजिन आहे खाली इंजिन आहे आपल्याकडे पण ट्रिपल आहे या ठिकाणी बाजार समिती आणि कारखाना म्हणतो तुम्ही के विसरला कारण के, के हे देखील आपल्या शेतकऱ्यांचं मोठं साधन आहे त्या ठिकाणी आपण बरंच काही करू शकतो त्यांच्याकडनं हवी ती मदत सतत शेतकऱ्यांना मार्गदर्शन शेतकऱ्यांना नवीन नवीन प्रशिक्षणं असं सगळे होत असताना आज आपण चाळीस वर्षापूर्वी जेव्हा ही सुरुवात झाली गाळ हंगामाची त्यावेळेचा काळ जर पाहिला तर बाबांची आज जेव्हा आपण आठवण करतोय त्या काळात त्यांनी साडेबाराशेच गळीत हंगाम केला होता क्रेचर केला होता परंतु आज आपण सात हजार हजाराच्या पुढे जातोय ही काही छोटी बाब नाही आहे त्यामुळे एका ता जोरदार टाळ्या आपल्याला बाबांनी दिलेला आशीर्वाद बाबाचा आशीर्वाद अण्णांचा आशीर्वाद या ठिकाणी आबा काळे जे मधून तितक्या ताकदीने त्यांच्यासोबत होते रामकृष्ण मोरेजी होते ज्यांनी हा कारखाना पुढे नेण्यासाठी ज्याने कोणी सहकार्य केलं छोट्यात छोट्या आणि मोठ्यात मोठा त्या प्रत्येकाचं आपण कौतुक केलं पाहिजे होय मग अशी भाऊ म्हणाले की वजनावरून बोललं ला जातं मी म्हणते गांधीजी की आम्ही त्यांच्यावर आगवतो संत भाऊ की तुम्ही सारखं सारखं काय हा एकच विषय काढतात तुम्हाला वजन करून आणायचं तर आण मी स्वतः काट्यावर येते परंतु मनामध्ये शेतकऱ्यांच्या अशी भावना येता कामा नये आली तर ते आपण दूर करू त्यांनी तसं आश्वासन दिलं एक गरजेचं आहे कारण एखादा मनामध्ये किडा वळवळायला लागला की माणसाला सारखं वाटतं माझं काहीतरी कमी होत आहे आज जेव्हा निसर्ग कोकला आहे निसर्ग कोकला आहे रोज पाऊस पडतोय आणि येणाऱ्या पुढच्या तीन वर्षात सुद्धा तो त्रास देणार आहे त्यावेळेला कोणती पिकं डोळ्यासमोर आना कोणती द्राक्ष भागात जर असे भाजीपाला तरकारी पिकवणारी लोक असतील त्यांना काय शाश्वत आहे सांगा त्यापेक्षा हा ऊस जर लावला तर एकटीच्या पुढे जाणाऱ्या माणसाला त्या बक्षीस दिलं जातं त्याचा सन्मान केला जातो अशा असणार हमी ज्याची हमी आपल्याकडे आहे जो आपला आहे आणि आपण हक्काने आपल्या तालुक्यातला कारखाना म्हणून वेगळ्याकडे पाहतो आहे इथे काही खासगी नाही आहे सत्यशील भाऊचा कारखाना कार हा आपल्या सर्वांचा आहे त्यांनी दुसरा नाही काढला आणि काढणार पण नाही हा विश्वास आम्हाला आहे कारण आहे ते टिकवण्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष त्यांनी इथे मांडलेला आहे आणि म्हणून तानाजी शेठ तुम्ही बोलला नसलात तर माय डिअर माय डिअर म्हणणारे तुम्ही वास्तविक तुम्हाला संधी द्यायला पाहिजे होती कारण तुम्ही सतत सांगत असता तुमचा अभ्यास मोठा आहे पण आता अभ्यासापेक्षा निसर्गच काय ठरवतो तेही तितकं महत्वाचं हो आहे आता बिबट्यावर मी बोलणार करन, नाही कारण बिबट्यावर मी करणार आहे मला बोलायचं नाही बोलून बोलून सगळं थांबलंय करायचं आहे आधी करून दाखवायचं आणि मगच तुमच्या समोर यायचं आणि मगच त्याच्यावर बोलायचं असा मी निर्णय घेतलाय मी स्वतः खासदार साहेबांना देखील सांगितलं की आपल्याला याच्यावर काय करता येईल कारण जे आलेले बाहेरचे ऊस तोड या आले आहेत त्यांच्याबद्दल पण मी त्यांच्याशी बोलली की ते पण जीव मुठीत घेऊन आपल्या लेकरांचा जीव गमावता येईल आपल्याला त्यांना ताकद किती देता येईल आपल्याला त्यांचं संरक्षण कसं करता येईल हा देखील विचार आहे कारण दुसऱ्या जिल्ह्यातून येणाऱ्या टोळ्या आहेत त्या ठिकाणी काम करणारे लोक आहेत त्यांची लेकरं लेक आपली आहे असं समजूनच आपण पण काळजी घेतली पाहिजे आणि म्हणून याच्यावर जादाचं न बोलता आजचा हा गाई हंगाम चाळीसावा निश्चितपणाने प्रगतीपथावर एकमेव असं आपला हक्काचं राहणार आहे की कि किती पाऊस किती ऊन वारा आला तर हमी दिलेली आहे सत्यजित भाऊनी त्यांच्या डायरेक्टर बोर्डाने की होय वेळेवर ऊस तोडला जाईल तुम्हाला चांगला भाव देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल आता त्यांनी सांगितलं मध्ये एक गोष्ट कशा अडचणीत आले अडचणीत आले तुम्ही अडचणीत नाही आले या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं गोपीनाथ मुंडेंची कन्या देखील अडचणी झाली होती नवीन नेता आला नवीन नेत्याला सगळं काही मिळालं बरोबर ना अमोलजी नवीन नेत्याला कर्ज मिळालं पण पंकजा ताईला त्यावेळी मिळालं नाही आम्हालाही वाटतं ते आम्हालाही कळतं की महिला देखील सक्षमपणे काम करू शकते मग असंच कधी कधी होतं पण त्याच्यावर मात करण्यासाठी सगळेजण उभे राहिले त्याच वेळेला कधी अशी अडचण आली तुम्ही हात द्या आम्ही सगळेच नाही तर हे सगळे आपल्याला वाचवणारे आहेत आपल्याला शक्ती देणारे आहेत आपला तालुका आपला कारखाना हा आपला आहे अशा मताने पुढे जात असताना आमच्या महिलासुद्धा मागे राहणार नाही मीडियासुद्धा मागे राहणार नाही आणि तुम्हाला अडचण येऊ नये अशा पद्धतीचं वरपर्यंत घंटानाद करायची सुद्धा आमची तयारी आहे त्यामुळे तो आपल्या शेतकऱ्यांचा अधिकार आहे तो त्यांना मिळालाच पाहिजे अशा मताची मी आहे या ठिकाणी वेळ खूप चाललेला आहे जादाचं बोलून वेळ खा न खाता आपल्याला खरं म्हटलं तर अमोलजी काय सांगणार आहेत आपले खासदार काय सांगणार आहेत आमदार म्हणून आमदार काय सांगणार आहे ते पण आपल्याला ऐकायचं आहे त्यामुळे जादाची वेळ न घेता या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देते पुन्हा एकदा शुभेच्छा देते भारतीय जनता पार्टीच्या वतीने सरकारमध्ये असणाऱ्या एकनाथ भाऊ शिंदे असतील देवेंद्र फडणवीस जे असतील पालकमंत्री म्हणून अजितदादा असतील काही असो परंतु शेवटी पालकत्व ज्याच्याकडे आहे त्यांना हे टाळून चालत नाही ते करणारच हा विश्वास आपल्याला आहे तो विश्वास घेऊन आपण पुढे जाऊया ज्याच्याकडे आत्मविश्वास आहे तो कोणताही स्थितीच काबी करू शकतो आणि ती आमच्या शेतकऱ्यांमध्ये शेतकरी महिलांमध्ये सगळ्यांमध्ये ती धमक आहे ती आम्ही नक्कीच दाखवून देऊ कुठेही कमी पडणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका